हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी सकाळचं काही रुटीन नाही शेअर करत आहे, दुपारचं करते. तर आता दुपारचे वाजले होते बारा. तर ती बारा वाजता उठून जाते. मी दहा वाजता तिला आंघोळ घालून टाकते आणि ती बारा वाजता उठते. तर मग उठल्यानंतर तिचा मेकअप केला, तिला कपडे बिपडे घातले, कारण मी तिला आंघोळ घालून तशीच झोपवून देते. तिचा मेकअपमध्ये उठल्यावर करते. मग आता इथं तिचा मेकअप झाला. तर आता दोघी बहिणींचं खेळणं चालू होतं. तीन वाजेपर्यंत खेळली. तीन वाजता असं झोपवून दिलं मी तिला आता. आणि हे बघू शकता, हे असं कपाट झालं होतं. तर मग ते आता मला आवरायचं होतं. किती आवरलं तरी ते परत दोन दिवसात तसंच होणार आहे, पण मग ते आवरून घ्यावं लागतं. सगळे कपडे इथले तिथं, तिथले इथं झाले होते. मग आरूच्या आरूच्या कप्प्यात, शिवच्या शिवच्या कप्प्यात असे दोन्ही दोघींचे कपडे व्यवस्थित सुईला लावून दिले. फ्रॉक एक साईडला, शर्ट पॅन्ट एक साईडला, असे करत सर्व कपडे सुईला लावून दिले. तर सकाळचं काहीच रुटीन घेतलं नाही, म्हटलं काय तेच तेच राहतं, धुणं भांडी, सकाळी उठून डबा करणं. मग मी सकाळचं काही घेतलं नाही, म्हटलं मग दुपारचं डायरेक्ट करू आपण दिवसभराचं, म्हणून मग दुपारून डायरेक्ट शूट करायला घेतलं बारा वाजेनंतर. तर तिला दहा वाजता झोपवलं का त्या टायमामध्ये मी धुणं भांडी आवरून घेत राहते. तर बघू शकता, या असं काही सुईला लावलं होतं मी कपाट. तर बघू आता हे किती दिवस राहतं. तर इथं ती पण उठली होती, म्हणजे ती मध्येच उठली होती, पण मी आरूला पाच मिनटं झोका द्यायला लावलं होतं, कारण ती उठली असती तर मग कपडे तसेच राहिले असते. तर इथं आरूचं, आरूच्या आजीचं असं काही खेळणं चालू होतं. ते छान होतं, ते असे एकसारखे लावायचे, मग ते एकाला धक्का दिला का सगळे पडायचे. ते पडताना छान वाटायचं, पण आरूला तोपर्यंत दम राहत नव्हता, आरू आधीच पाडून देत होती. मग हे त्यांचं असं काही चाललं होतं. मग त्यांना खेळ तसं आरू शिवला दिला तिच्या आजीकडं आणि मग मी घेतलं दळण करायला. मला दळण पण करायचं होतं, तर मग मी आता इथं दळण करून घेते. तरी मध्ये आरूची लुडबुड चालूच होती, काय करते काय करते बघण्यासाठी, कारण तिला गहू खेळायचे राहते, त्याच्यामुळे तिची गडबड चालूच होती ती. मग आता मी इथं सगळे गहू आधी चाळून घेतले. खडे नाही जास्त, फक्त चाळून घ्यायचे, चाळणी निघून जातात सगळे खडे. मग आता मी इथे तरी दिवसभर एवढे कामं राहतात तरी एकच प्रश्न बाईला विचारला जातो, ते म्हणजे तू दिवसभर करती काय? तर आता ते दळून दळण करून झालं माझं. आणि इथं मी आता दोन तीन दिवस झाले तेव्हा डीमार्टमधून किराणा आणून ठेवला होता, पण तो भरायचा लक्षात लक्षात राहत होतं, पण टाईम भेटत नव्हता. कारण कसं ती झोपलेली राहते त्या टायमात जर आवरणं झालं तर कोणती गोष्ट आवरणं होती. आता पहिल्यासारखं नाही की बुवा प्रत्येक काम टाईम टू टाईम नाही होत, जेव्हा तिचा मूड राहील तेव्हा काम होतं.
ज्यांचे लहान पोरं आहे त्यांना समजल की पोरांच्या मूडनुसार कोणते बी कामं. इथे एक करायला गेलं का दुसरं वाढ होतं. शेंगदाणे बरणीत भरायला गेले तर निम्मे खा निम्मे नाही, थोडे जास्त खाली सांडून गेले. मग ते शेंगदाणे भरले आणि इथं घेतला लगेच संध्याकाळचा स्वयंपाक करण्यासाठी. तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी मोदक केले होते. तर हे सारण उकडीच्या मोदकासारखंच होतं, फक्त ते तळणीतले करायचे होते. तर मग त्याला गव्हाच्या पिठाचे बनवले होते मी. आता इथे सगळे सारण परतवून घेतलं, त्यात गूळ टाकून घेतला. खसखस नव्हती माझ्याकडं, मग मी ते फक्त वेलची पूड आणि जायफळ किसून टाकलं होतं सगळं. म्हणजे ती झोपली तोपर्यंत सगळं मला आवरून घ्यावं लागतं. आता सहा वाजले होते संध्याकाळचे, मग सहा वाजता मी तिला झोपवून दिलं होतं, कारण ती झोपल्याशिवाय कोणतंच काम होत नाही, कारण ती जास्त करून कोणाकडं राहत नाही. त्याच्यामुळं मग तिचं जेव्हा मूड असेल तेव्हा कोणतंही काम होतं. मग आता ते झालं, लगेच सारण गार व्हायला ठेवलं, तोपर्यंत इकडं गोळे काढून ठेवले. आता ते गोळे काढून ठेवले का पटकन पानं लाटून मोदक बनवून ठेवायचे. ते तळणार मी शेवट होते, कारण म्हटलं आता परत तेल ठेवा, ते तापस तो परत ते थंड झालं का परत रोडग्यांसाठी पीठ तेल तापवावं लागेल. त्यापेक्षा म्हटलं एकखट्टीच मग दो एकाच वेळेस तेल तापून दोन्ही तळून घेऊ. म्हणून काय मी त आधी मोदक तळलेच नाही, नंतरच तळायचं ठरवलं होतं. मग आता इथं एक एक करत सगळे मोदक बनवून घेतले आणि इथं डाळ भाताचा कुकरही लगेच लावून दिला. जोपर्यंत डाळ भाताच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इकडं रोडग्यांचं पीठ मळायला घेतलं. साधंच होतं, फक्त तीळ, ओवा आणि हळद टाकली होती, मीठ आणि वरतून थोडंसं तेल टाकलं होतं. आणि असं करत करत सगळं थोडासा सैलसर गोळा मी मळून घेतला होता आणि इडलीच्या भांड्यातच लावायचे होते ते. थोड्यासाठी इडलीचं भांडं भरवायला पण कंटाळा येतो, पण मग आता ती नेमकी चाळणी मी कुठं ठेवली सापडत नव्हती. शोधायला गेलं तर तेवढा टाईमपास होईल, त्या टायमात शिव उठून जाईल. म्हणून म्हटलं ठीक आहे, आता जाऊ दे, घासायचेच कुटाने होतील, पण मग काय करणार आता. म्हणून मग मी आता इथं इडलीच्या भांड्यामध्ये लावले आणि इडली ते काही वीस मिनटं वाफळू दिले. पंधरा ते वीस मिनटात होऊन जातं ते पूर्ण व्यवस्थित वाफळून. ते वाफळत आहे तोपर्यंत इकडं लगेच वरणालाही फोडणी देऊन घेतली. ते वाफळत आहे तोवर असं म्हणतात की ल उपवासाच्या दिवशी उपवास सोडा सोडताना कांदा आणि लसूण नाही खाऊ, त्याच्यामुळे मी वरणाला लसूण नव्हतं टाकलं डाळीला. तर मग फक्त टोमॅटो मिरची टाकली होती आणि वरतून कोथिंबीर टाकली होती. मग आता मी इथे डाळीलाही फोडणी देऊन घेते. जोपर्यंत डाळीला उकळी येते तोपर्यंत तिकडे मी रा स्वयंपाकाचे भांडेही घासून घेतले होते, कारण तिचा उठायचा टाईम झाला होता.
ती साडेसात आठपर्यंत उठून जाती. तिचा उठायचा टाईम झाला होता, तिला मग सात वाजेनंतर सारखा झोकाच लागतो, तेव्हा मग ती झोपती साडेसात आठपर्यंत. माझा स्वयंपाक राहिला होता, तळायचं बाकी होतं. मग त्याच्यापेक्षा म्हटलं मग आता डाळीला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत बसण्यापेक्षा स्वयंपाकाचे निघालेले भांडे घासून टाकावे. आणि स्वयंपाकाचे खूपच भांडे निघतात. मग आता ते इथं डाळीला उकळी आली, भांडेही घासून झाले होते आणि इकडं रोडगेही वाफळले होते. तर गॅस बंद करून दिला वरणाचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. आणि इथं आता मी रोडगे कापायला घेतले. बघू शकता तुम्ही, गरमच होते ते, पण मग गार होईपर्यंत वाट बघायला ती तिकडं उठत होती, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता थोडे चटकेच बसतील, पण मग कापून घ्यावा. मग इथं मी ते कापून घेतले आणि लगेच तळायला घेतले. तर आधी तर मी हे तळलं होतं, मोदक तळून घेतले होते, मग त्याच्यानंतर रोडगे तळले होते. कोणी कोणी बट्ट्या म्हणतं, कोणी कोणी रोडगे म्हणतं, जसे जसे भागानुसार त्याला नाव आहे, त्याच्यामुळं काही नाही. तर आता मी इथं मोदक तळून घेते सर्वात आधी. तर मोदक तळून झाले की लगेच रोडगे तळून घेते. मोदक छान लागत होते खाण्यासाठी. आता इथं माझे मोदक तळून झाले. बारीक गॅसवर, म्हणजे जास्त बारीक गॅसवरही तळायची गरज नाही, कारण आपलं सारण आधीच परतवेल होतं, त्याच्यामुळे जास्त काही हे करायची गरज नव्हती. ते परतले आणि आता इथं लगेच मी रोडगे टाकले तळण्यासाठी. आता रोडगे बारीक गॅसवर छान लालसर होईपर्यंत तळून घेतले, कारण आरूच्या पप्पांना ते असे कडक कडकच आवडतात आणि आम्हाला पण सगळ्यांना कडकच आवडतात. मग आता रोडगे तळून झाले होते आणि मग मला लगेच जेवायला घ्यायचं होतं. तोपर्यंत शिव उठली होती, थोडा वेळ तिला घेतलं, मग तिला तिच्या आजीकडे दिलं. ती राहत नाही, त्याच्यामुळं आम्हाला आधी एक जणांनी तिला सांभाळावं लागतं, मग बाकीच्यांनी जेवण करावं लागतं. मग आरूच्या आजी तिला सांभाळत्या आणि मग आम्ही तिघंजणं जेवण करतो. मग आरूलाही मी जोपर्यंत स्वयंपाक चालू होता तोपर्यंत डाळ भात देऊन दिला होता जेवण खाण्यासाठी. मग आता आम्ही तिघंही जेवण करण्यासाठी घेणार होतो. तर चला, माझ्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.